मंत्रिमंडळाचा नुकताच विस्तार झाला. या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये अहिल्यानगर जिल्ह्याचे मंत्रिमंडळातील वर्चस्व घटल्याचे दिसून आलं. आघाडीच्या काळात किमान दोन मंत्रिपद जिल्ह्याला मिळत होती. महायुती सरकारमध्ये जिल्ह्याला एकमेव मंत्रिपद मिळालं. राधाकृष्ण विखे पाटील यांना मंत्रिपद मिळालं. परंतु नगर दक्षिणेस मात्र एकही मंत्रिपद मिळालं नाही. माजी मंत्री Ram Shinde यांच्यासह ज्येष्ठ आमदार shivajikardile, आमदार monikarajale, आमदार sangramjagtap यांच्यापैकी काहींचा मंत्रिमंडळात समावेश होईल अशी शक्यता वर्तविली जात होती. बरं, राजळे, जगताप यांचा त्यांच्या पक्षश्रेष्ठींकडे वटही चांगला आहे. परंतु भाजपने, महायुती सरकारने या कुणाचाही विचार केला नसल्याचं दिसून येतं. परंतु हे असं असलं तरी भाजप किंवा अजित पवार हे नगरच्या या दिग्गजांना तसं सोडणार नाहीत. कर्डिले, राजळे, Ram Shinde, आमदार जगताप या नेत्यांच्या बाबतीत मोठं प्लॅनिंग केलं गेलं असणार हे नक्की. आता या नेत्यांच्यावर कोणती जबाबदारी येणार? फडणवीस हे राजळे, Ram Shinde, कर्डिलेंची तर अजितदादा जगतापांची नेमकी कुठे वर्णी लावणार? काय केलं गेलंय प्लॅनिंग, पाहूयात सविस्तर. नमस्कार, मी विजय गोबरे, तुम्ही पाहता charchahonarach युट्यूब चॅनल. जिल्ह्यामध्ये भाजपकडेच एकमेव मंत्रिपद सध्या तरी राहील. शिंदे शिवसेनेचे दोन आमदार निवडून आले असले तरी खताळ हे मूळचे भाजपचेच कार्यकर्ते आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसकडून आमदार जगताप आणि आमदार आशुतोष काळे यांच्या नावांची चर्चा होती. राष्ट्रवादी काँग्रेस एकसंध असताना ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी जिल्ह्याला मंत्रिपद दिली. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर अजित पवार यांनी मात्र जिल्ह्याकडे दुर्लक्ष केलं. मागील 2.5 वर्षामध्ये एकही मंत्रिपद दिलं नाही. यावेळी 4 आमदार निवडून आले, परंतु एकालाही मंत्रिपद दिलं नाही. त्यामुळे थोडी बहुत नाराजगी कार्यकर्त्यांमध्ये दिसून येत आहे. भाजपचे नेते माजी मंत्री असलेले आमदार Ram Shinde यांचं नाव यावेळी कुठेही चर्चेत आलं नाही. त्यामुळे त्यांच्या समर्थकांसह जिल्ह्यात सर्वत्र आश्चर्य व्यक्त होत आहे. तसंच ज्येष्ठ आमदार म्हणून आमदार shivajikardile यांचा विचार होऊ शकेल असाही अंदाज होता. या अंदाजावरही झालेल्या शपथविधीनंतर पाणी फिरलं गेलं. तसंच महिला म्हणून आमदार monikarajale यांचं नाव देखील चर्चेत होतं. त्या तिसऱ्यांदा आमदार झाल्या होत्या. तसंच निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणींनी दिलेली साथ पाहता त्यांना संधी मिळू शकते अशी शक्यताही व्यक्त होत होती. मात्र पंकजा मुंडे, माधुरी मिसाळ, मेघना बोर्डीकर यांना भाजपनं संधी दिल्यानं आमदार राजळे यांचं नाव मागं पडलं.
आता हे असं असलं तरी या नेत्यांचे राजकीय वजन पाहता व राजकीय दृष्ट्या महत्वपूर्ण असणाऱ्या अहिल्यानगर जिल्ह्यात कमांड राहावी यासाठी या नेत्यांना नक्कीच महत्वपूर्ण असं काहीतरी मिळेल असं तज्ज्ञ सांगतायत. या नेत्यांना महामंडळ मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. आमदार शिवाजी कर्डिले, आमदार मोनिका राजळे यांच्यासह आमदार sangramjagtap हे तिघेही आपापल्या पक्षात श्रेष्ठींच्या जवळचे मानले जातात. मंत्रिमंडळात जरी त्यांना संधी मिळाली नाही तरी महामंडळावरील नियुक्त्या करताना त्यांचा विचार होऊ शकतो किंवा आगामी काळात मंत्रिमंडळात काही बदल किंवा विस्तारात जिल्ह्याला जर संधी मिळाली तर यांचा विचार होऊ शकतो असा अंदाज व्यक्त केला जातो. म्हणजेच महामंडळ नियुक्त्या करताना या दिग्गजांची वर्णी लागू शकते असं म्हटलं जात आहे. आता राहिला विषय आमदार राम शिंदे यांचा, तर आमदार राम शिंदे हे विधान परिषदेचे सदस्य आहेत. त्यामुळे विधान परिषदेचे सभापती पद भाजपकडे आल्यास त्यांच्या नावाचा विचार होऊ शकतो. राम शिंदे हे मुख्यमंत्री फडणवीसांचे खंदे समर्थक, त्यामुळे त्यांना हे पद नक्की दिलं जाऊ शकतं अशी चर्चा आहे. किंवा आणखी एक महत्वाचं म्हणजे भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आता मंत्री झालेत, त्यामुळे प्रदेशाध्यक्षपद रिक्त होईल. या पदावर माजी मंत्री रवींद्र चव्हाण किंवा आमदार राम शिंदे यांचा विचार होऊ शकतो असं म्हटलं जात आहे. एकंदरीतच विचार केला तर मंत्रिमंडळ विस्तारात जरी विखे या एकट्यांनाच संधी मिळाली असली तरी माजी मंत्री राम शिंदे यांना विधान परिषदेचे सभापतीपद किंवा भाजपचं प्रदेशाध्यक्षपद, ज्येष्ठ आमदार शिवाजी कर्डिले, आमदार मोनिका राजळे व आमदार sangramjagtap यांना महामंडळ मिळू शकतं. मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्याला एकच मंत्रिपद मिळालं, नगरवर यामुळे अन्याय झालाय का? उर्वरित आमदारांना महामंडळ मिळू शकेल का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा. पुन्हा भेटू नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.